शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात उत्तर प्रदेश सरकारने दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल न केल्याने राज्यातील शिक्षक वर्गात तीव्र नाराजी निर्माण झाली. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना शाखा अमरावती यांच्या वतीनं आज सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गाने निघाला. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा अनिवार्य ठरवण्यात आली. या निर्णयामुळे राज्यातील अनेक शिक्षकांचं अस्तित्वच धोक्यात आलंय. शिक्षक संघटनांनी शासनाकडे तातडीनं पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी केली. या संदर्भात चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक संघटनांनी आंदोलने केली होती. मात्र यावर काहीच निर्णय झालेला नाहीये. शासनाने आपल्या शब्दाला जागून तातडीनं कारवाई केली पाहिजे होती. याचाच निषेध अमरावतीसह राज्यातील सर्व जिल्ह्यात शिक्षकांनी मूक मोर्चा काढून केलेला आहे.
अ, माझं नाव रुपेश टाले, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना खाजगी विभाग अमरावती जिल्हाध्यक्ष आहे मी. आणि एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सर्वोच्च न्यायालयाने शास सर निर्णय दिला आहे की सर्व शिक्षकांना, एक ते आठ वर्ग शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना टी ई टी ही परीक्षा उत्तीर्ण ह- असणे अनिवार्य आहे. परंतु जे शिक्षक पस्तीस चाळीस वर्षापासून सेवेत आहेत, ज्यांना अनुभव आहे, त्यांना काही या परिस्थितीमध्ये टी ई टी परीक्षा देणे हे शक्य नाही आहे. आणि त्याविरोधात महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती प्राथमिक शिक्षक संघटनेने पूर्ण राज्यभर अ, निवेदन आणि मूकमोर्चा आज आयोजित केला होता. त्याचा एक भाग म्हणून आज अमरावती जिल्ह्याने सुद्धा सर्व प्राथमिक शिक्षक संघटना एकत्र येऊन हा मूकमोर्चा आयोजित केला होता की महाराष्ट्र शासनाने एक पुनर्विचार याचिका याच्यामध्ये जाहीर करावी आणि त्याचबरोबर शिक्षकांच्या ज्या काही विविध मा मागण्या आहेत त्या पूर्ण करावा, अशी आम्ही या माध्यमातून विनंती शासनाला केली आहे.